नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभास रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत किलोच्या प्रमाणात सुक्कं काळं चिकन आणि परफेक्ट प्रमाणात झणझणीत गावरान रस्सा, एकदम गावठी पद्धत, नवशिकेसुद्धा अगदी सहज बनवतील प्रमाणबद्ध. एक छोटंसं निवेदन, रेसिपी आवडत असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सुरुवात करूया. तर इथे मी एक अर्धा किलो एवढे चिकन घेतले आहे. चिकन धुवून घेतले, यातील सर्व पाणी निथळून घेतलं. आता चिकन मुरण्यासाठी घेऊयात. 1 चमचा एवढे मीठ घालून घेऊयात. त्यानंतर घालूया 1-2 चमचा एवढी हळद. हळद थोडीशी जास्त घालायची. हळदीमुळे काय होतं की कुठलाही नॉनव्हेजचा पदार्थ निर्जंतुक होतो. त्यानंतर एक पाव इंचा एवढं आलं किसून घेतलेले आणि सोबतच घालूया लिंबाचा रस. तर इथे आपण अर्धी फोड किंवा एक फोड लिंबाचा रस नाही घालणार आहोत, तर फक्त एक 4 ते 5 थेंबच आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे. जास्त लिंबाचा रस घातला की मग चिकनच्या ज्या फोडी आहेत फार लदलदीत होतात आणि सुक्कं बनवताना त्याच्या शिरासुद्धा अशा एकदम वेगवेगळ्या होतात. तर आता हे चिकन आपण मस्त असं मिक्स करून घेऊयात. मी ते चमच्याने असं हे हळद मीठ लावून घेतलं, तुम्ही हाताने सुद्धा चोळून घेऊ शकता. आता हे मुरण्यासाठी ठेवूयात. एक 10-15 मिनटं किंवा 20 मिनटं हे मुरू देऊयात. तर आता एक 10 ते 15 मिनिटानंतर चिकन आपण बनवायला घेऊयात. तर इथे चिकनही 10-15 मिनटं मुरले आहे. गॅसवर आता कढाई ठेवून घेतली. यात घालूया 1 ते 1.5 चमचा एवढे तेल. वजनी म्हणाल तर एक 10 ते 15 मिली एवढे तेल. तेल गरम झाल्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरलेला, वजनी म्हणाल तर 50 ते 60 ग्रॅम एवढा कांदा. कांदा चांगला गुलाबी रंगावर परतवून घ्यायचा. कांदा जास्त लाल करायचा नाही, थोडासा गुलाबी रंगावर परतला की आता घालूया यात मुरलेले चिकन आणि चिकन कांद्यामध्ये चांगले असे परतवून घ्यायचे. चिकन चांगले कढाईला लागेपर्यंत परतवून परतवून घ्यायचे. हे पहा, मस्त असं चिकन परतल्या गेले. आता यामध्ये घालूया एक टमाटा बारीक चिरलेला आणि सोबतच चिरलेली कोथिंबीर. टमाटाही मऊ पडेपर्यंत पुन्हा एकदा असं चांगलं परतवून घ्यायचं. आता टमाट्याला पाणी सुटेल आणि चिकनला सुद्धा स्वतःचं पाणी सुटेल, त्यामुळे यावर ठेवूया 1 ते 1.5 मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊयात. तर ताटावर मी अजून पाणी नाही घातलं, फक्त 1 मिनिटासाठी झाकण ठेवून वाफेत थोडंसं टमाट्याच्या पाण्यात चिकनही मस्त असं मुरतं. तर तुम्ही पाहू शकता चिकनला सुद्धा स्वतःचं तेल सुटलंय आणि मस्त असं चिकन परतल्या गेलंय. यामुळे काय होतं, अशी प्रोसेस केली तर अजिबात चिकन वशट लागत नाही. मुलांसाठी सूपही छान होतो आणि मुलं सूपही आवडीने पितात. चिकनचा सूप उग्र किंवा जास्त वशट लागत नाही. तर आता पुन्हा गॅस मंद आचेवर करून एक खोलगट ताट असे ठेवायचे आणि त्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास एवढं पाणी ठेवायचं आणि पाणी गरम झाल्यानंतर हे पहा चिकनला कसं स्वतःचं तेल सुटलं आहे आणि टमाटाही मऊ पडला आहे.
तर यात हे गरम झालेलं पाणी घालून घेऊया ताटावरचं आणि एकदा ढवळून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं चिकन आपलं पिवळा धम सूप झालंय. अशी प्रोसेस आपण एक 2 ते 3 वेळा करून घ्यायची, म्हणजे आपल्याला जेवढा चिकनचा सूप हवा आहे तेवढी ही प्रोसेस 2 ते 3 वेळा करून चिकन आपण असं शिजवून घेऊयात. यामुळे मस्त असं चिकनचा सूप स्वाद लागतो आणि चिकनसुद्धा. चिकन दुसऱ्या बर्नरवर शिजतंय तोपर्यंत आपण इथे तव्यावर कांदा भाजून घेऊयात. एक मध्यम आकाराचे 3 कांदे उभे पातळ असे चिरून घेतले. वजनी म्हणाल तर एक 150 ते 200 ग्रॅम एवढे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले. कांद्यावर थोडंसं तेल घालून कांदा चांगला ट्रान्सफर होईपर्यंत भाजूयात. कांद्याचा थोडासा रंग बदलला की मग आता यात घालूया आपण 2 ते 3 हिरवी मिरची. ही मिरची जास्त तिखट नाही म्हणून मी 3 घेतल्यात, तुम्ही 2 घेतल्या तरीही चालेल. तर मिरचीला सुद्धा असं डाग पडेपर्यंत भाजून घेऊयात. आता मिरची भाजली गेली आहे, कांद्यामध्ये काढून घेतली आणि त्याच तव्यावर घालूया धने. तर इथे मी 2 चमचे एवढे धने घेतले. वजनी म्हणाल तर एक 8 ते 10 ग्रॅम एवढे धने आहेत. धन्यामध्ये मी तेल न घालताच अशीच भाजून घेते एक मध्यम ते मंद आचेवर. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडंसं तेल घालून घेऊ शकता, पण तेलामुळे लवकर करपते. आणि आता धने थोडेसे भाजले की यातच घालून घेऊया तीळ. तिळा धन्यांमध्ये चांगले भाजून निघतात, काढून घेतले. त्यानंतर आता इथे मी काही खडे मसाले घेतले आहेत. 3 ते 4 लवंगा, अर्धा ते पाऊण इंच एवढी दालचिनी, 5 ते 6 काळी मिरी, 1 चमचा एवढे शहाजिरे, 1 चमचा खसखस. याचं सर्व प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. तर मसाले आपल्याला इथे जास्त भाजायचे नाहीये, 2-3 मिनिटं, तर फक्त अर्धा ते 1 मिनिटासाठी गरम करून काढून घेऊयात. आणि खसखस मी अशीच ठेवली होती, जर भाजली तर ती फार उडून जाते. यातील जे नैसर्गिक तेल आहे खड्या मसाल्यातलं ते निघून जातं, म्हणून फक्त गरम करून घ्यायचे. गरम केल्यामुळे याची पावडर चांगली होते. आता त्याच गरम तव्यावर घालून घेतले सुके खोबरे आणि थोडंसं तेल. तेलात सुके खोबरे भाजून घेऊयात. इथे 1 वाटी एवढे किसलेले सुके खोबरे आहे. वाटीच्या प्रमाणात म्हणजे एक अर्धी वाटी, जी आपली नारळाची अर्धी वाटी असते ती घेतली आहे. वजनी म्हणा सुके खोबरे 50 ते 60 ग्रॅम एवढे किसलेले भाजून घेतले, काढून घेतले. आता त्याच गरम तव्यावर घालूया एक 5 ते 6 गावरान लाल सुक्या मिरच्या. तुम्हाला सुक्या मिरच्या नसेल घालायच्या तर तुम्ही मिरची पावडरही वापरू शकता. मिरच्यासुद्धा तेलात थोड्याशा भाजून घेतल्या. आपण एकदम गावठी पद्धतीने बनवतो आहे म्हणून मी इथे लाल सुक्या मिरच्या घेतल्या. गावाकडील अशी पद्धतीचं चिकन किंवा मटण फार छान लागतं, एकदा नक्की करून पहा. मिरच्याही भाजल्या गेल्या, काढून घेतल्या आणि त्याच गरम तव्यावर आले लसूणसुद्धा थोडेसे शेकून घेतले, डाग पडेपर्यंत भाजले, काढून घेतले. मसाला संपूर्ण थंड झाला. आता मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊयात आणि वरून घालूयात एक अर्धी मूठ एवढी कोथिंबीर आणि मसाला आपण वाटण आपण तयार करून घेतलं. तर इथे वाटण आपण एकदा अजून फिरवून घेऊयात. त्यासाठी मी इथे 1 ते 1.5 चमचा एवढा कांदा लसूण मसाला घातला.
कांदा लसणामुळे एकदम असं मस्त झणझणीत हे चिकन होतं आणि स्वादही फार छान लागतो. कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही साठवणीचा कुठलाही मसाला घालू शकता. आता वाटण तयार करून घेतलं तर इथे चिकनसुद्धा आपलं मस्त असं शिजलं होतं. मी चिकनचे पीस असे वेगळे करून घेतले आणि सूप वेगळं. तर इथे चिकनही तुम्हाला दाखवते कसं शिजले. तर हे पहा, चमचा रोवताच एकदम चिकनचे पीस वेगळे होत आहेत. तर चिकनही शिजलं आहे, सूप वेगळा करून घेतला होता. ज्या कढाईमध्ये मी चिकन शिजवून घेतले होते त्याच कढाईत मोठा 1 चमचा ते 1.5 चमचा तेल घालून घेतले. वजनी म्हणाल तर एक 30 ते 35 मिली एवढे तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर 2 तमालपत्र अशी तोडून घातली आणि त्यानंतर वाटण. तर वाटण तेलात चांगले असे परतवून घ्यायचे. तेल सुटेपर्यंत वाटण असं परतवून परतवून घ्यायचं. तर हे पहा, मसाल्याचं प्रमाणसुद्धा कमी होईपर्यंत हा मसाला चांगला परतवून घेतला. आता मसाल्यालाही थोडंसं तेल सुटलं आहे. तर मस्त असा घमघमीत वास सुटला आहे या मसाल्याचा. आता यात घालूया जे आपण पिवळं सूप दुसऱ्या बर्नरवर गरम करायला ठेवले त्यातूनच थोडंसं सूप घ्यायचं आणि या वाटणात घालायचं आणि पुन्हा एकदा हा मसाला शिजवून घ्यायचा या सूपमध्ये आणि चांगलं असं परतवून घ्यायचं. मस्त असं मिक्स केलं. आता तेल सुटले आहे. आता यातील अर्ध वाटण आपण या उकळत्या रस्स्यामध्ये घालूयात. तर वाटणातला 2 चमचे मसाला मी या पिवळ्या सूपमध्ये घातला आणि एकदा मिक्स करून घेऊयात आणि मोठ्या आचेवर हे मस्त उकळू देऊयात. वरून पाव ग्लास पाणी घालून घेतलं आणि झणझणीत असा रस्सा उकळतोय. त्यानंतर इथे आपलं अर्ध्या वाटणात या मसाल्यामध्ये चिकनच्या फोडी घालून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. तर चिकनच्या फोडी मसाल्यामध्ये चांगल्या अशा परतवून घेऊयात. गॅस मंद आचेवरच आहे. इकडे चिकनसुद्धा रस्सासुद्धा उकळून गेला. इकडचा गॅससुद्धा मी मंद आचेवर केला. आता यातच उकळत्या रस्स्यामध्ये घालूयात एक पाव चमचा एवढा चिकन मसाला किंवा कुठलाही गरम मसाला घातला तरीही चालेल. पुन्हा एकदा उकळी काढून घेतली. गॅस मंद आचेवर केला आणि चवीनुसार मीठ घालून घेतलं. एकदा आता मीठ घातल्यावर मंद आचेवरच हे ढवळून घेऊयात आणि गॅस पुन्हा मंद आचेवर करायचा. तर हे पहा, मस्त असा झणझणीत रस्सा तयार झाला आहे. इकडे आपलं सुक्कं चिकनही चांगलं मिक्स झालंय. यामध्ये सुद्धा एक पाव चमचा एवढा चिकन मसाला घातला, एकदा मिक्स करून घेतला आणि चांगला हा चिकन मसाला मिक्स केल्यानंतर यावर ठेवूया आता अर्धा ते 1 मिनिटासाठी झाकण. म्हणजे हा जो मसाला आहे चिकनच्या फोडीमध्ये मस्त असा मुरेल. तर अर्ध्या मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊयात आणि काढून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता चिकनच्या फोडीसुद्धा मस्त अशा मसाल्यामध्ये मुरल्या गेल्या आहेत आणि मस्त असं सुक्कं चिकनसुद्धा एकदम असं सुटसुटीत आणि मोकमोकळं झालं आहे. एकदम असा लगदा नाही झाला आहे. तर चिकनच्या फोडीला मसाल्याला मस्त अशा मिक्स झाल्या आहेत, चांगलं कोट झाला आहे मसाला फोडींना. आता गॅस बंद करून वरून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालूयात. इकडे झणझणीत रस्सासुद्धा आपला तयार आहे. हे पहा.
गॅस बंद केला, यावरही घालूया आता वरून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर आणि गरमागरम सुक्कं चिकन सर्व करूयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं सुक्कं चिकन आपलं तयार आहे आणि झणझणीत रस्सासुद्धा. तर हा रस्सा ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत चुरून खाण्यासाठी फार मस्त लागतो. तर इथे मी भाकरी नव्हत्या म्हणून मी इथे असे हे बिना तेलाचे फुलके करून घेतलं. फुलक्यासोबत सुद्धा हे सुक्कं काळं चिकन फार मस्त लागतं आणि रस्सासुद्धा तयार आहे आपलं परफेक्ट प्रमाणबद्ध गावरान पद्धतीचा झणझणीत चिकनचा रस्सा आणि सुक्कं काळं चिकन. तर तुम्ही चिकनची फोडसुद्धा बघू शकता, तोडल्यावर सुद्धा आतमध्ये मसाला तसाच मस्त असा कोट झाला आहे. हे पहा, अजिबात चिकन पांढरं दिसत नाहीये. तेल आणि मसाला मस्त असे या फोडींमध्ये मुरला आहे. तर हे पहा, कुठलाही चिकनचा पीस घेतला तर मस्त असं आतपर्यंत हा मसाला मुरला आहे आणि रस्सासुद्धा हे पहा अजिबात चमच्याला सोडत नाही, मस्त असा घट्टसर आणि झणझणीत असा तयार झाला आहे. जेवढा हा चिकनचा रस्सा चमचमीत आणि झणझणीत दिसतोय तेवढाच खायला सुद्धा फार स्वादिष्ट असा झाला आहे. गावरान पद्धतीने, एकदम गावठी पद्धतीने आपण लाल सुक्या मिरच्या, अख्खे खडे मसाले, खड्या मसाल्याचं सर्व प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. हे चिकन एक 3 ते 4 लोकांना पुरेसं आहे. किलोच्या प्रमाणात एक 5 ते 6 लोकांना आरामात होईल. तर किलो 2 किलोच्या प्रमाणात सहज कोणीही बनवेल. अगदी नवशिकेसुद्धा प्रमाणात रेसिपी बनवतील. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंटद्वारे नक्की कळवा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.